संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून पोलीस भरती सुरू होत आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा ही भरती ही सुरू होत आहे उद्यापासून. एकूण आपल्याकडे दोनशे बासष्ट इतके रिक्त पद आहेत आणि या रिक्त पदांच्या अगेन्स्ट आपल्याकडे जवळपास पंधरा हजार इतके ॲप्लिकेशन्स आलेले आहेत. आणि भरतीचे टप्पे आहे असे आहेत की सुरुवातीला कॅन्डिडेट जे येतील त्यांची फिजिकल मेजरमेंट होईल, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील, त्यानंतर फिजिकल इव्हेंट्स ग्राउंडवरती होतील आणि मग शेवटी तिथे लेखी परीक्षा होईल. आपण प्रत्येक दिवशी पाचशे इतके उमेदवारांना बोलत आहे आणि त्या पाचशे उमेदवारांची आज पाचशे, उद्या पाचशे, परवा पाचशे असे आपण स्पेस आउट केलेले आहेत. जी आपली भरती होणार आहे ती संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर हे जे महानगरपालिकेचं आहे तिथे होणार आहे. तिथे सगळ्या सोयी व्यवस्था आहेत. जर पाऊस आला तर सर्व उमेदवार आणि पोलीस भरतीतले अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी सोय आहे, ते तिथे थांबू शकतात, कोणी भिजणार नाही. आणि जर कडक ऊन पडलं आणि यथा कदाचित कुणाला डिहायड्रेशन झालं तर त्याची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. आपले डॉक्टर्स आहेत तिथे आणि त्याचबरोबर जे लागणारं ग्लुकोज आणि बाकी गोष्टी सुद्धा आहेत, म्हणजे त्याची इमिजिएट ट्रीटमेंट करता येईल. बाहेरच्या बाजूला केळी व इतर गोष्टी खाण्याच्या सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जरी पाऊस अथवा कडक ऊन जरी पडलं तर त्याची काही गैरसोय होणार नाही. या वेळेला टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर होत आहे भरतीमध्ये. मागील काही भरत्यां भरत्यांमध्ये इम्पर्सोनेशनचा चे प्रकार घडले आणि पोलीस केसेसही त्याच्यामध्ये दाखल करण्यात आले. आता आपण प्रत्येक कॅन्डिडेटचं बायोमेट्रिक घेत आहे, तर बायोमेट्रिक्समुळे इम्पर्सोनेशनचा काही विषयच राहणार राहणार नाही. आपला जो तेथील ट्रॅक सुद्धा आहे जिथं आपण आउटडोर इव्हेंट्स घेतोय तो सिंथेटिक असल्यामुळे चिखल होण्याचाही काही तिथे विषय नाही आहे. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी रिहर्सल सुद्धा तिथे घेतलेले आहेत. आमचे ॲडिशनल सी पी परदेशी साहेब या संपूर्ण भरती प्रक्रियेचे इन्चार्ज आहेत. त्यांनी सुद्धा सर्व रिहर्सल्स, साधन सामुग्री, लागणारी इक्विपमेंट, आर एफ आय डीचा पण वापर होतोय, टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर होतोय. तर ती भरती उद्यापासून सुरू होईल आणि शेवटचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर जे उमेदवार क्वालिफाय होतील त्यांची लिस्ट लागेल.